आज बाणायचं चाललंय मस्त बाकी चवळीचं कालवण बनवायचं. तर मी पण गेलो होतो गावात आणि आताच आलो, तोपर्यंत बाणाने बरीचशी तयारी करून ठेवली. मग बाणाय
मग काय आता सकाळचं मेंढराला उशीर होतो, तेव्हा मग घेतले आता बनवायला. वाटण वाटायला केली सुरुवात. आता हे वाटण म्हणजे कांदा आणि दुसरं भाजलेलं वाटण वाटलं आणि आलं लसूण ते वाटून घेतलं आधी, मग हे वाटायला घेतलं. आता भाजलेलं वाटण धना साऱ्याला आणि एक कांदा भाजून.
चवळी शिजवून घेतली का?
नाही, भिजाय घातलेली रात्री.
नाही होय.
आता हे चांगलं हे पण बारीक वाटून घेतलं. आता खोबरं भाजलेलं वाटून घेणार आहे. थोडस पाणी टाकून वाटल्यावर पटक्याने वाटायला बारीक होत. आता सगळं वाटण तयार करून घेतलं. दोन टमाटे घेतले ताई. आता ते खिसून घेणार आहे. वाटूनच घेणार होते वाटणात कच्ची, पण ते वाटायला नसते आले नीट. मग आता हे खिसणीने खिसल्या मस्त अशी त्याची बेस्ट पेस्ट पडती. मग काय आता चुलीवर तर इकडे तयारी करत तर पाणी जरा गरम करायला ठेवले. बटाटा चिरून घेते आता आधी. बटाट्याची खरं साल काढायची होती, पण त्याला चाकू पाहिजे होता. अशा मस्त मोठाल्या फोडी करून घेणार आहे. ही बटाट्याची चवळीची भाजी म्हणजे कोणत्या बी आपण कार्यक्रमात करतो, खायला लय मस्त लागते. आता गरम पाणी करून घेतलंय, तर ते कढई मधलं त्याच्यात ओतून घेते. आता त्याच्यात तेल टाकून घेते. तेल मस्त गरम झालंय. आता जिरे टाकून घेतले. जिरे चांगली तडतडली की लसूण त्याच्यात टाकून घेतला. एक चिमूटभर हिंग टाकून घेतला. आता एक चिमूटभर हिंग टाकला आणि आता टमाटा चिरून घेतलेला टाकून घेते त्यात.
टमाट्यातलं सगळं पाणी आटोपर्यंत तळून घेतलं. मस्त असं तेल सुटलंय आता. आता मसाला टाकून घेते. गोडा मसाला आहे अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, हळद बारका चमचा आहे हळदीतला, घरचा मसाला आपला 2 चमचा घातलाय. सगळं मसाला टाकून थोडंसं आता वाटणाचं पाणी त्यात टाकून घेते. आता कोथिंबीर टाकते त्याच्यात. चांगला मसाला टाकून शिजून दिलं. आता हे बाकीचं वाटण टाकून घेते. हे भाजलेला कांदा आणि धन ते वाटलेलं भाजलेलं वाटण, हे खोबरं. आता सगळं वाटण मस्त असं परतून त्याला जरा शिजवून घेतलं. चवळी टाकून घेणार आहे. चवळी धुवून बिवून चांगली 2-3 पाण्याने ठेवली. चांगली मिक्स करून घेणार आहे. मीठ टाकून घेणार आहे आता चवीप्रमाणे. बटाटा चिरून घेतलेला ते टाकते आता.
सगळं मिक्स केलं. गरम पाणी घेतलेलं करून ते ओतून घेते. भाजी म्हणजे जास्त पातळ पण नाही करणार आणि लय सुकी पण नाही करणार, अशी मध्यमच करणार आहे मी. त्यामुळे शिजायला पाणी ओतलंय जास्त व्हायचं. भिजवून घेतल्यामुळं शिजायला पण नाही तिला वेळ लागत. आता जाळ लावून झाकण ठेवून घेणार आहे आणि मस्त अशी तिला शिजून देणार आहे.
बाण आहे अगदी मस्त बाकी आतनं गरम वाफ बाहेर निघते कालवणातून.
हा मग ते उकळी आली त्याला शिजतंयच ना मस्त, शिजतंय चांगलं.
हा अगदी जोरात बाणाने अगदी रबरबीत ही आज चवळीचं कालवण बनवले चुलीवरच मस्त बाकी अगदी.
आता अजून एक 2 मिनिटं झाकण ठेवणार आणि खालीच उतारणार, तयारच झालं म्हणायचं.
झालं ना,
हा भाकरी करायची आता.
सावली पण मस्त बाकी येते.
हा ना, आता थोड्या वेळात येईन ऊन. भाजी आपली तयारच झाली आता, मस्त अशी रबरबीत. आता खाली उतरून घेणार आहे आणि भाकरीला तवा ठेवून घेणार आहे. आता जरा कोथमीर टाकून घेणार आहे आणि थोड्या वेळ झाकण ठेवून घेणार आहे त्याच्यावर.
आता बाणाच्या मस्त बाकी चुलीवरच्या भाकरीची तयारी चालली आहे. आता मस्त बाकी जेवायचं आणि मग जायचं मेंढरा घेऊन रानामध्ये चारायला. दररोजचा आमचा ह्यो दिनक्रमच आहे. सकाळ उठल्यापासून तर संध्याकाळी 10 वाजेपर्यंत सतत काय नाही काय कामच असतं. दिवसभरामध्ये कोणाकडे मेंढरा न्यायची कोणाकडे नाही, ते दररोज नियोजन असतं. आज इकडं उद्या तिकडं परवा दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणी चौथ्या ठिकाणी असं दररोज वेगवेगळ्या ठिकाणी जायला लागतं. चवळी त्या बाजरीच्या कडेला होती ती का? हा
तेच.
कांद्याच्या आणि बाजरीच्या मध्ये
हा
खायला होते शेंगा एक दिवस ती.
हा तेच.
बाजरीची भाकर म्हणजे पोषक असते आणि जर दोन भाकरी खाल्ल्या तर आपल्याला दिवसभर संध्याकाळपर्यंत तसलं जेवणाचं ध्यानच होणार नाही. आणि बाणाच्या भाकरी पण दणके असते लागले. मी याच्या आधी बरसक बाण तो काम केलं होतं ना,
हा केलं.
प्रत्येक भाकरीतला थोडासा उंडा ठेवायचा का?
राहतो वरून आपला.
वैसागड जोरात बाणाने भाकर चुलीवर आता भाजून घेतली. लगेच तिकडे दुसऱ्या भाकरी तयारी चालले आता बाणायचं मस्त बाकी जेवण वाढायचं. लिंबू कधी आणलं बाणाय? हा
लिंबू तिथं झाड होतं एक,
मी आणलंय,
हा ना.
मी आणलंय.
सागरने आणले जाऊन, झाडाची पडली होती. बस चल.
आज चवळीचं कालवण आणि बाजरीची भाकर चाललंय बाणायचं वाढायचं.
आम्हाला चवळीत दिसते.
काय देऊ तुला? बर.
का ते नको, मसाला नको.
हम्म ना सागर धर.
तर आता बसतोय जेवाय आम्ही,
मला काय?
सागर आणि मी बसतोय जेवायला मस्त बाकी दोघ जण आम्ही.
बस आणि काय मग आता.
एकच नंबर आजचं आहे कालवण झाले चवळीचं. सागर कसं काय लागते? सागरने खाल्लं नाही अजून होय का? वास सांगितलं
खाला की खालतं की आणि
खालतं.
खाला असन तर मी बी नाही ध्यान दिलं त्याच्यावर.